Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
मुसळधार पावसामुळे मुंबई, ठाणे, पालघरमधील शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी, तर पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील शाळाही बंद. राज्यभरात आजही मुसळधार पावसाचा इशारा. पुणे आणि पालघरला रेड अलर्ट, तर मुंबई, रायगडला ऑरेंज अलर्ट जारी. पंतप्रधान मोदी आज पुणे दौऱ्यावर. मोदींच्या हस्ते सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट भूमिगत मेट्रोचं लोकार्पण आणि स्वारगेट ते कात्रज मेट्रोचं भूमिपूजन. परिवर्तन महाशक्तीचा आज छत्रपती संभाजीनगरमध्ये मेळावा. आमदार बच्चू कडू, संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टींसह अन्य नेते आणि पदाधिकारीही राहणार उपस्थित. महायुतीत अजूनही 90 जागांवर तिढा असल्याची माहिती. 2 दिवसात बैठक घेऊन तोडगा काढण्याची अमित शहांची सूचना. आज महायुतीच्या नेत्यांची बैठक. कृषी कायद्यासंदर्भात वादग्रस्त वक्तव्यांवर अभिनेती आणि खासदार कंगना रनौतने मागितली माफी. कृषी कायदे पुन्हा लागू करायला हवेत असं केलं होतं वक्तव्य. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि अभिनेता आमिर खान यांच्या उपस्थितीत एक नंबर सिनेमाचा ट्रेलर लॉन्च. राज ठाकरेंचं पोस्टर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उल्लेख असल्यानं चित्रपटाबद्दल उत्सुकता.
Cib news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.